हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Effectiveness. इफेक्टिव्हनेसच्या मराठीत अर्थ परिणामकारकता किंवा प्रभावीपणा होत आहे. इफेक्टिव्हनेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her effectiveness at work is impressive. दुसरा वाक्य आहे, The medicine's effectiveness was clear. तिसरा वाक्य आहे, They doubt the strategy's effectiveness. चौथा वाक्य आहे, The team discussed project effectiveness. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.